कृष्णाबद्दल किती लिहावं, त्याहीपेक्षा कसं लिहावं. इथंही पुन्हा कृष्णापेक्षा मोठं झाल्याशिवाय कृष्ण समजणं अशक्य. मीरे इतका समर्पण भाव धारण करता आला तर मीच कृष्णमय होईन असं अद्वैत झालं तर कृष्ण समजणं आणखी अशक्य. द्वैत असेल तरच भक्ती संभवते. कृष्ण खरंच होता का? ती सुद्धा व्यासांची निर्मिती असेल तर त्या प्रतिभेला, चैतन्याला एका वाळूच्या कणाएवढा लेखक म्हणून पदस्पर्श करावा. रथचक्राच्या तळी मृत्यूचा मान मला द्यावा असं गदिमांच्या नायिकेसारखं म्हणावंसं वाटतं. देवकी पोटी जन्म, वाढला यशोदेजवळ आणि सेवा केली पांडवांची. आणि तरीही आजच्या खासदारांप्रमाणे त्याने पक्ष बदलला असं म्हणता येत नाही. लहानपणी चोऱ्या केल्या, पण कोणतंही इंडियन पिनल कोड न लावता आपल्याला असं काही जमलं नाही अशी रुखरुख लागावी अशा चोऱ्या. ताक केल्यावर रवी चाटायला मिळावी हा आमच्या भाग्याचा हायलाईट. शृंगार केला पण त्याचं व्यभिचारात रूपांतर झालं नाही. कपट केलं, कारस्थानं केली तरी त्याचा तिरस्कार वाटला नाही. कारण काय असेल? यात कुठंही स्वार्थ नव्हता, दांभिकता नव्हती. प्रत्येक कृतीमागे समाजाचं हित हाच शुद्ध हेतू होता. लिप्त आणि अलिप्त यातल्या सीमारेषेवरही बोट ठेवता येणार नाही एवढं असीम रुपडं.